नोंदवा, पैसे भरून तक्रारी नोंदवायचे असतात. आता आमचे राम शिंदे भाजपचे, त्यांनी पण नोंदवलेली तक्रार, अशा अनेकांनी नोंदवले, परंतु नंतर ते बघितल्यावर बरेच जण म्हणले की नाही नाही, आम्हाला नाही नोंदवायची. असंच एकदा वातावरण मागं पण झालेलं होतं, मला चांगलं आठवतंय 2014ला, पण नंतर ते हळूहळू निवळलं. आता कर्नाटकचं राज्य ताब्यात आलं काँग्रेसच्या, मग तिथे ईव्हीएम चाललं आणि हरलं की ईव्हीएम खराब. असं कसं आपचं पण टाप आलं, मग तिथं ईव्हीएम चांगलं, असं म्हणजे मला तर काही म्हणजे तुम्ही इतके वडीलधारी आहात की मी त्याच्याबद्दल जास्त आपल्याला सांगू शकत नाही, तुम्हाला अधिकार पण नाही. पण आमची हात जोडून विनंती आहे, शेवटी जर आता जरी आलेलो असलो तर काळजी वाहू सरकारचा प्रतिनिधी म्हणून विनंती करतो आणि उद्याच्या शपथ झाल्यावर पुन्हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण सांगेन, परंतु आता तरी आम्हाला राज्यपालांनी काळजी वाहू सरकार नवीन येईपर्यंत पाहायला सांगितलेलं आहे. मी एक नागरिक म्हणून पण आलेलो आहे, एक कार्यकर्ता म्हणून पण आलेलो आहे आणि काळजीवाहू सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण आलेलो आहे आणि माझे वडीलधारी म्हणून एक लेकाच्या नात्याने पण तुमच्याकडे मी आलेलो आहे. धन्यवाद. मग आले आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही काय काकाला वेचून गाडगेला पोहायचं असला नाही, आम्ही केलेलं आहे. कारण लोकसभेला आम्हाला फटका बसला, आम्हाला पुन्हा सरकारमध्ये यायचं होतं. विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही आणि ते सरकारमध्ये येण्याच्या करता काही योजना दिल्या, आमच्या वर दुपटीनं योजना समोरच्यांनी पण दिल्या, पण म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये अर्थात कदाचित आमच्यावर विश्वास जास्त असल्यामुळे आम्हाला त्यांनी बाबा सुरुवात केली, असं काही जनतेचा कौल आम्हाला इथं, तुम्ही पण माझी लाडकी बहिणीच आहेत, लाडक्या बहिणीला सांगायचं आम्हाला इथं बसवायचं काम लाडक्या बहिणीनेच केलेलं आहे.
मतदारांच्या आणि महाराष्ट्रातल्या मतदारांच्या ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहे, संशय आहे. अशा अवस्थेमध्ये ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती मतदान का होत नाही? येऊ द्या ना 288 कोणाचे यायचे असतील. एकदा ते बंद करा ना. तुमच्या राष्ट्रामध्ये ते बंद आहे असं असताना भारतातच का त्याचा आग्रह धरला जातो?
भापकर साहेब, आपण एकत्र किती वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये काम करतोय, या संदर्भामध्ये खूप वेगवेगळी चर्चा झाली. आपण शेवटी संविधानाला मानतो, आपण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला मानतो. आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. आता निकाल सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यावर आम्ही तरी काय करणार आहे? आमचं काय कशाचं? उलट बॅलेट पेपरवर तर फार गंमत यायची. बॅलेट पेपरला गठ्ठे असायचे आणि त्या गठ्ठ्यामध्ये वरचा कुठला चिन्ह असायचं, हा एक गठ्ठा. तिथं जरा गडबड केली, ते गठ्ठ्यातलं वरचं काढलं, दुसरं चिकटवलं की तो गठ्ठा तिकडे जायचा. आम्ही पण बॅलेट पेपरमध्ये मी 91ची निवडणूक केली, बरंच केलं. उलट ह्याच्यात अजिबात काही करता येत नाही. टोटल मारली किती येत आहे, नोटाला किती दिलं, अमक्याला किती दिलं, तमक्याला किती दिलं. अर्थात भापकर साहेब तुम्हालाही बोर्ड म्हणजे सांगण्याचा अधिकार आहे, पण आता आपल्याला निवडणूक आयोग पण मान्य करत नाही, तर आता शेवट म्हणजे सुप्रीम कोर्ट. आम्ही काही बळजबरी केली नाही की बाबा मशीनवरच घ्या. उद्या बॅलेट पेपरवर घ्यायचं असेल तरी आमची तयारी, पण बॅलेट पेपरवर घ्यायचा अधिकार आम्हाला नाही ना, अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे.
मुद्दा फक्त एवढा आहे की लोकशाही असताना पण हे चांगलं गोष्ट आहे, लोकशाही आहे हे दिसायलाही पाहिजे, हे दुसरं गोष्ट. मग त्या तत्वाला अनुसरून काय हरकत आहे जर बॅलेट पेपरवर लोकांचं म्हणणं असं होतं, एका माणसाने संशोधन केलं आपण राज्य सोडलं, आता तर रामावाले सत्तेत बसले, तर एवढे जर ऑब्जेक्शन घेतात तर काय हरकत आहे बॅलेट पेपरवर?
जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना, विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस गेली होती ती सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा 5 महिन्यात कौल बदलला, त्याला आम्ही काय करणार? दुसरी गोष्ट मला आठवत आहे, उल्हासदादा तुम्ही इथं आहात, 1999ला लोकसभेला लोकांनी मतदान केलं वाजपेयी साहेबांना आणि विधानसभेला केलं विलासराव म्हणजे आघाडीला. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, विलासरावजी काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आलं आणि सरकार स्थापन केलं. आदरणीय बाबा, त्यावेळेस बारामतीमध्ये एक मतदार आतमध्ये जात होता, एकीकडे लोकसभेला पवार साहेबांना मतदान करत होता, विधानसभेला मला मतदान करत होता, तरी पवार साहेबांना बारामती विधानसभा मतदारसंघात 85,000चं लीड मिळालं आणि मला 50,000चं लीड मिळालं. मी असं म्हणलो नाही 35,000 मला का कमी पडली, लोकांचा कौल आहे. काहींना इकडं विधानसभेला अजितला नको नव्हतं मत द्यायचं, हा जनतेचा कौल आपण मान्यच केला पाहिजे ना. आणि मी आजपर्यंत तुमच्याबरोबर अनेकदा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या ठिकाणी आपण अनेकदा बसलो, अनेकदा चर्चा केली, मार्ग काढले, कधी मार्ग दुर्दैवाने नाही निघाला, परंतु नेहमी आम्ही तुम्हाला आदराने वागणूक दिलेली आहे, कारण तुम्ही आदरणीयच व्यक्ती आहात, त्याबद्दल आम्हाला रास्त त्याबद्दल अभिमान आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जण आता पराभूत उमेदवार मला ते सांगतात की आमचा पराभव झाला पण आमच्यामुळे झाला. मी म्हणलं दाखवा, सिद्ध करू, कुठल्या बूथचं दाखवा. काही आता नाना पटोले परवा काय म्हणाले, संध्याकाळी मतदान कसं वाढलं? अहो नाना पटोले साहेब, 4:30च्या पुढं 5च्या पुढं लोक तिथं रांगेत आले, ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी 7 ते 9 मतदान झालं तर 5% आणि संध्याकाळी 5 ते दिवस म्हणजे सगळं मतदान संपेपर्यंत त्यावेळेस मतदानाची टक्केवारी एकदम 15% वाढली. त्याला आमचा काय दोष आहे? मतदारांनी कधी लाईनीत यायचं आणि कधी मतदान करायचं? आम्ही विनंती करत होतो, मी पण सगळ्या बूथ तिथं फिरत होतो की बाबा चला मतदानाला, थांबा जेवण करतोय, थांबा गारठा कमी होऊ द्या, थांबा दुपारच्या वेळेला येतो. आता तो मतदार राजा आहे, त्यांना सांगेल तेव्हाच आम्ही देखील काय बळजबरी करू शकत नव्हतो. आता आपण म्हणताय की पैशाचं वारेमाप धुमाकूळ झाला, त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहेत, अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झालं तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाहीये. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला, हे झालं असं. तुम्ही म्हणता तुम्ही प्रलोभन दाखवलं. हे का लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर मीच फायनान्स मिनिस्टर होतो, मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. आपल्याला काही चांगल्या पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचंय, गरिबांना द्यायचा आहे, जात पात धर्म भेदभाव करायचा नाही. आणि मी बसलो, माझं 6.5 लाख कोटीचं बजेट होतं माझं, म्हणजे आपल्या सरकारचं, आणि त्याच्यातनं मी म्हणलं 75,000 कोटी रुपये बाजूला काढा, 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे, 15,000 कोटी रुपये त्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज माफीला द्यायचे आणि बाकीचे 3 गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण 75,000 करोड रुपये काढला. तेवढं आपल्याला भार उचलावा लागेल. मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये जर 10% बचत केली तर आपले 65,000 कोटी रुपये वाचतात. म्हणजे आपण करू. मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय, मी काही तसा कोणाची हयगय करणार नाही आणि ते निर्णय घेतले. तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले, ते आमच्या घरचे पैसे नव्हते, ते जनतेचे पैसे होते. जनतेचा कारभार करताना, लोकाभिमुख कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार अंतोले साहेबांनी त्यावेळेस 60 रुपये सुरुवात केली, आज आम्ही आता ते 1,500 रुपये करून घेतले. निराधार लोकांना पैसे चालूच आहेत, तेव्हापासून आजपर्यंत चालू आहेत, कुठं बंद केले? आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्या योजना जास्त पॉप्युलर आहेत. आम्हाला शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहिणा ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले 15, 13, 17 वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता ते कृषी मंत्री झालेले आहेत, त्यांनी योजना दिली. त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का? त्यांनी तर फुकट काय ते ST दिली, तिथली ट्रान्सपोर्ट ते फुकट दिलं, बरंच काय काय केलं. आता त्यांच्यावर ताण आलाय म्हणतात. आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या. ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिट पर्यंत वीज मोफत, इतक्या लिटर पर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे. तो त्यांचा अधिकार. लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं? आणि आम्ही तरी 1500 रुपये दिले. यांचा जाहीरनामा आला, यांच्या जाहीरनाम्यात 3000 रुपये केले. त्याच्यामध्ये 3000 रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना. आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी 3000 ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता 4000 रुपये महिना देणार आहे. अजून कुणाला तरी सांगितलं 3 लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे. मागे आम्ही 2 लाखापर्यंत गेलेली होती, 3 लाखापर्यंत त्यांचा सगळा आकडा मी काढला, 3 लाख कोटीला गेला होता. 3 लाख कोटी तर देऊच शकत नव्हते, मलाही माहित होतं, मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं, चला एका स्टेजवर या, तुम्ही 3 लाखातनं कसे पैसे उभे करणार ते दाखवा, आम्ही 65,000 75,000 कसे उभे करतो दाखवलं. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता, तो तुमचा अधिकार आहे, तो लोकशाही दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, घटनेने दिलेला आहे. पण ह्या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये आपल्या मनमोहन सिंगांचंही सरकार असताना कितीतरी दिवस लोकसभा बंद पडलेली होती. नुसतं जायचं, तिथं सह्या करायचे आणि लागोपाठ किती तुम्ही रेकॉर्ड काढा, अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्यात. जरूर आता ह्या चर्चा झाली पाहिजे. तुम्ही ते अदानीचा मुद्दा काढला, चर्चा तर करायला कुणाची ना नाही. काही काही ठिकाणी आपल्याला मार्ग निघत नाही त्यावेळेस आपण कोर्टामध्ये जातो. बरं, कोर्टात जात असताना सुप्रीम कोर्टाने लगेच सांगितलं ईव्ही.